पूर्वक धन्यवाद. प्रवीण शेठ कदम साप यांच्याकडून लखनला ऑनलाईन 200 आणि समालोचकांना 200. सुंदर गाडी पळाली करंजेपूल निमुटकरांचा सुंदर आणि राजेंद्र गाडी बोपोर्डे आणि भरत सेठ चव्हाण कुमटेकरांचा या ठिकाणी लाडू पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. नितीन डावर आवरवडेकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं नितीनचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
सुटला
सुंदर आणि लाडूची गाडी
सुटला 14 सुटला या मैदानातला. 14 पळतोय. 14 मध्ये सुद्धा दोघात लढत चालू आली. कोण होतोय सीमेला पात्र? पड्याल मळ पळतोय आणि दादा गाडी आणतोय. दादाचं निर्वाद वर्चस्व आहे. गाडी क्रमांक 14चा निकाल. 14चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी बडवा प्रसन्न मार्शल प्रेमी निमसोड या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर गाडी पळाली. सुंदर आणि लाडूची त्या सुंदर बैलाचे मालक ऋत्विक शेठ दगडे प्रशांत भैया रिटाणी.